बाबा मोठापणा दाखवावं किंवा असं काही नाही. एक स्वतः आपण एक थोडे दिवस फिरावं, त्यानंतर सगळं ते काय ते मुलग्याला ह्याच्यासाठी ती गाडी घेतली. आपण मिळवून ठेवून त्याचा नंतर उद्याचा दिवस आपल्या हातात नाही. उद्या आपल्या कुठला एखादा आघात झाला तर आपण काय घ्यायचं, म्हणून मी आणि माझ्या पत्नीने ठरवलं की आपण त्याचा थोडं मिळवल्याचा उपयोग घ्यायचा. ते दोघांची ती गाडी घेतली. कुठं ते थोडं फिरूया, पण म्हटलं आपण घ्यायची गाडी आणि आपल्या आनंदासाठी घ्यायची, म्हणून ती गाडी आम्ही घेतली.
नमस्कार काका.
नमस्ते.
सगळ्यात आधी तुमचं अभिनंदन. खुश तर बहुत होगे बाव्या पंधरा वीस लाखांची कार घेतला म्हटल्यानंतर.
हो हो.
काय सांगाल तुम्ही, म्हणजे वृत्तपत्र विक्रेती अं, व्यवसायापासून तुम्ही इतकी मोठी कार घेतली. पश्चिम महाराष्ट्रातले एकमेव वृत्तपत्र विक्रेते असाल तुम्ही. अं, कसा प्रवास सुरू कसा झाला, म्हणजे सुरुवात कशी होती आणि कुठल्या उद्देशानं सुरुवात केली होती याची?
सुरुवात घरची परिस्थिती पूर्ण गरिबीची होती. आईवडील रोजगारी होते, त्यामुळं शिक्षण पार्ट टाईम जॉब करतच शिक्षण पूर्ण केलं. अकरा बारावी दुसऱ्यांच्या शेतात रोजगार करणे, कापड दुकानात काम करणे, असे छोटे मोठे रोज रोजगार करत अकरा बारावी पूर्ण केली. त्यानंतर मित्रांनी माझ्या वयाच्याच त्यावेळच्या एक बाबा पाच पन्नास रुपये, पंचवीस रुपये, शंभर रुपये अशी मदत देऊन मला तिने लाख मोलाचा हातभार लावला. त्यावेळेला हा पानपट्टीचा व्यवसाय सुरुवात झाला. तिथंच बसल्या बसल्या डोक्यात हा विचार आला की बाबा आपण पेपर टाकण्याचा व्यवसाय करूया. त्या व्यवसायाला सुरुवात केली. त्यानंतर त्या व्यवसायाला भांडवलची अडचण आली. सुभाष पाटील वगैरे मित्र होते, त्यांनी सायकलचं सहकार्य केलं त्या काळात. त्या काळात थो थोडी दिवस चालत जाणे, नंतर सायकल. इथून रस्ता बंद झाला की हे दहा किलोमीटरचं अंतर त्याला एक बावीस तेवीस किलोमीटर अंतर जावं लागत होतं. त्यातून न खचता हा व्यवसाय सुरुवात केला. पण आपल्याला हे गरिबी दूर करायची आहे आणि काहीतरी कमवायचं आहे. आईवडिलांचं स्वप्न होतं की शिकून आम्ही चार भावंडं मोठी व्हावी, पण त्याच्यापासून बाजूला जाऊन शिक्षणाचा थोडासा मार्ग बदलून व्यावसायिक व्हायचं आणि स्वतः मालक व्हायचं, एक अशी मनाची संकल्पना केली आणि जिद्द केली. त्या जिद्दीतूनच हा प्रवास सुरू झाला वृत्तपत्र विक्रीचा. सुरुवात माझी ह्या व्यवसायात एकोणीसशे ब्याण्णवला झाली, म्हणजे ह्या पेपर व्यवसायात. त्यावेळेला सायकलवरून जाताना त्या काळात रस्ते नव्हते व्यवस्थित, मग लाईटची सोय कमी होती. मग कधी वाटत ग सायकलचा प्रॉब्लेम झाला, पावसाळ्यात तरी बाबा ह्या पुलावरती पाणी आलं की पंचवीस किलोमीटर अंतर त्याच जात जायला लागत होतं. त्यावेळी एका हातात सायकल, एका हातात छत्री, पेपर भिजू नयेत म्हणून त्याच्यासाठी धडपड.
रस्त्याचं चढ उतार हे सगळ्यात अत्यंत म्हणजे भयानक त्रास व्हायचा. पण ते सगळं मागं टाकून एक आपल्याला ही सेवा करायची, म्हणजे स्वार्थी सेवा म्हणायची तशी ती ती करायचीच म्हणून त्या उद्देशानं सुरुवातच केली ती आणि करतच राहिलो.
आता या परिस्थितीला सुरुवातीला व्यवसाय चालू केला तेव्हा किती वाचक होते तुमच्याकडं आणि आता सध्या किती वाचक आहेत?
त्या काळात साधारण साठ बासष्ट वाचक होते टोटल सगळ्या दैनिकांचे, आणि आजच्या घडीला साधारण सहा साडेसहाशे वाचक आहेत. म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांची हीच की भावना की बाबा तू राबला आहेस, कष्ट केलं आहेस, पेपर काही न कारण सुट्टी न घेता वेळेवर आणून देतोयस, म्हणजे कुठलंही आजारपण
एकही दिवस सुट्टी घेतली नाही.
घेतले नाही घेतले नाही. क्वचित एखाद्या वेळा एक मुलगी वाढली त्याला, बा वडील वाढले त्याला, असं अपवादात्मक एक दोन तीन सुट्ट्या असाव्यात, नाही तर शक्यतो सुट्टी नाहीच आहे आमच्या ह्याला. टोटल म्हणजे शारीरिक आजार जरी असला तरी तो पहाटे उठताना तीनच्या दरम्यान तो आजार आमचा पळूनच जायचा आणि त्या व्यवसायाला सुरुवातच करतो.
झालीच पाहिजे. म्हणजे म्हणतो ना आपण की अ, गरिबीत जन्माला आलो पण गरिबीत मरायचं नाही.
हां, मरायचं नाही, बरोबर आहे.
मग तुम्हाला कुठून प्रेरणा मिळाली की आपल्याला व्यावसायिकच व्हायचंय?
प्रेरणा मला घरातून मिळाली की आई बाबा जेव्हा दुसऱ्याच्यात जात होते त्यावेळेला काही काही म्हणजे नावं न घेता काही ठिकाणी त्यांचा अपमान व्हायचा, कोण काय बोलत होते, त्याच वेळा तिथे धडा घेतला की आपण ही गरिबी बाजूला करायची. तिथंच ती म्हणजे हे मिळालं मला, संकल्पना मिळाली.
पेपर वाटण्यामध्ये, विकण्यामध्ये काय परवडत नाहीये व्यवसाय हा, पैसे पण मिळत नाही. असे जे आहेत आत्ताची पिढी, तर त्यांना तुमचा उप- संदेश काय द्याल तुम्ही?
बरोबर. सल्ला म्हणजे शॉर्टकट न बघता की पूर्ण पुढच्या आयुष्याचा विचार करायचा असला तर टप्प्याटप्प्याने मिळावं, पण ते टिकाऊ मिळावं. म्हणून माझं म्हणणं आहे की टप्प्याटप्प्यानं एकाग्रता मन मन म्हणजे स्थिर ठेवून मिळा कष्ट करत राहावं, ते आपोआप मिळतं.
म्हणजे हळूहळू चढ उतार मिळत ती मिळत.
आणि काय मोबदला मिळतोय ह्याच्यापेक्षा कष्ट सतत करत राहणे आणि बुद्धीचा वापर, नियोजनाचा वापर किती मिळाले त्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर आपल्याला शक्यतो काही कमी पडत नाही की आपल्याकडे पैसा येत राहतोय त्याला आपण पैशाच्या मागे लागायला लागत नाही, असं मला तर स्वतःला वाटतंय.
प्रामाणिकपणे, प्रामाणिक. अं, काका तुम्ही सकाळी म्हणजे पहाटे, जिथं आपल्याला साखर झोप म्हणतो आपण, भल्या पहाटे तीन वाजता उठून पेपर वाटायला जायचा, कोल्हापूरमध्ये पेपर वाटायचा, परत वडणगे पाडळी, असा जो तुमचा प्रवास होता, तर त्यामध्ये असे सकारात्मक काही अनुभव आले तुम्हाला, नकारात्मक काही अनुभव आले, तर ते अनुभव काय होते की हा बाबा की आपल्याला आता पैसे मिळत नाहीये, उदरनिर्वाह कसा होईल, असे काही अनुभव तुमचे?
हां, आले आले असे बरेच वाईट पण अनुभव आले, चांगले आले. जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाले पहाटे तीन सव्वा तीनला माझा दिवस चालू होतो.
हा तुमची दिनचर्या तिथून
सव्वा हां सुरुवात होते सव्वा तीनला.
एक अर्धा पाऊण तास आपल्या घरातला आवरून झाल्यानंतर चारच्या दरम्यान जे बाहेर पडणे, ते पेपर घेण्यापासून काही धंदे व्यावसायिक म्हणतात की आमची बुवानी आहे, हे आमच्या ह्या वृत्तपत्र विक्रीला बुवानी किंवा सुरुवात श्री गणेशा हा व्यव म्हणजे विषयच नाही.
नसतोय नसतोय.
आम्हाला तिथं देताना सगळं हातानं त्यांचं जे आहे ते द्यावंच लागतं, पण घेताना जेव्हा आमच्या वेळ येत्या तेव्हा उद्या बघू, नंतर बघू, माझी माझी बुवानी आहे हा विषय कधीच नाही, येतच नाही आणि नाहीच आणि तो पाळूच नाही.
हात माग हात माग. पेपर वाटण्यापासून ते रात्रीपर्यंतचा कसा असायची दिनचर्या?
आज मला वाटतं त्या ब्याण्णवपासून सकाळी साडे म्हणजे सव्वा तीन ते साडेसहा पावणे सातपर्यंत पेपरचा व्यवसाय, त्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन पावणे सातला विद्यार्थी वाहतूकचा व्यवसाय सुरुवात करतोय, ते सहा सव्वा सहापर्यंत तो व्यवसाय, शाळेची मुलं सोडणं आणणं अशा दहा ते अकरा फेऱ्या आमचं गाव ते कोल्हापूर एवढं रोजचं रनिंग. तरीही दुपारी एक अर्धा तास कसा तरी वेस्ट रेस्ट मिळते, झोप ही नाहीच आहे दुपारी, फक्त थोडंसं निवांत बसायला मिळते एवढंच.
आता काका आपण मूळ मुद्द्यावर येऊया. आपला आम्हाला तर जास्त कुतूहल या गोष्टीच आहे की तुम्ही पेपर विक्रीपासून तर ह्या सगळ्या प्रवासातून तुम्ही अगदी पंधरा वीस लाखांची गाडी घेतली, तर तुम्ही दुसऱ्या कशात तरी इन्व्हेस्टमेंट करू शकत होता, पण गाडीच का घेतली?
मग लहानपणापासून गरिबी जवळनं बघितली आई वडिलांची, तशीच माझी पत्नी पण तीही गरिबीची गरिबीतलीच. दोघंही आम्ही रोजगार करणारी, म्हणजे ठरवलं की बाबा एवढं आपण राबलोय, तीन मुलं दोन मुलींचे लग्न झाली, ती जिथल्या तिथे व्यवस्थित आहेत, सगळं आता असताना मुलग्यालाही तिची जाणीव न देता मी त्यालाही अठराव्या वर्षी राबायला सुरुवात करायला लावली आणि त्यालाही पेपर वाटणे वाटतो वाटतो.
म्हणजे तो पण पेपर वाटतोय,
आणि गाडी घेण्याचं कारण तुम्ही विचारता त्याचं म्हणजे का, टोटल सगळ्या गोष्टी मिळाल्या. पहिलं घर नव्हतं ते आम्ही बांधलं, दोन स्कूल बसेस आहेत, रिक्षा दोन आहेत, एक तीस चाळीस लाखाचं भांडवल आहे, मुलांचे लग्न झाल्यात.
घर मिळणार.
मग एवढं सगळं असताना की म्हणून मी आणि माझ्या पत्नीने ठरवलं की आपण त्याचा थोडं मिळवल्याचा उपयोग घ्यायचा.
हा, म्हणजे दोघांची पती पत्नीची इच्छा होती म्हणून एक हौस म्हणून.
दोघांची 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 म्हणजे सगळ्यातच तिचाही योगदान आहे की ती प्रत्येक गोष्टीत मला सहकार्य करत आली आणि कुठल्याही माझ्या नियोजनाच्या आड आली नाही ती.
हा. हा.
त्यामुळे ते आजपर्यंतचे दिवस चांगले आले. दोघांची ती गाडी घेतली, कुठं ते थोडं फिरूया पण म्हणलं आपण घ्यायची गाडी आणि आपल्या आनंदासाठी घ्यायची म्हणून ती गाडी आम्ही घेतली. या सगळ्या दैनिक आणि म्हणजे एवढं आर्थिक बाजू तरी आमची भक्कम केलीच, अधिक शारीरिकदृष्ट्या निरोगी पण जे असते ते त्या त्या व्यवसायामुळे मिळालं. का तर सकाळी लवकर उठून जाणे, त्याच्यामुळं स्वच्छ हवेत फिरणे, सायकलिंगचा व्यायाम, ह्याच्यापर्यंत आजपर्यंत निरोगी आम्ही आहे. सायकलवरून पेपर टाकणे अजूनही ते टाकतोच, तो एक मला गाडीवर लोबो लावायचा आणि रिक्षा, या दोन्हीचा मी माझ्या गाडीवर लोबो म्हणून लावणार आहे. ती गाडी म्हणजे ह्या याचं मिळालेलं फळ आहे या दोन्ही व्यवसायाचं, म्हणून या दोन्ही व्यवसायाचं तेव्हा फोटो लावायचा लोबो म्हणून.
काका, अ, खरं सांगू का तुम्हाला, जिद्द, चिकाटी, कष्ट हे शब्द तर मी ऐकलेच होते, म्हणजे माहितीच आहेत मला, पण त्याचं खरं अस्तित्व काय आहे ना ते मला आज तुमच्या या जीवनपटामुळे कळालं. तर तुम्हाला तरुण भारत कडून तुमच्या या यशासाठी खूप खूप शुभेच्छा देते, अभिनंदन करते.
ठीक आहे, आभारी आहोत.
वृत्तपत्र विक्रेत्याचा व्यवसाय हा आत्ताची नवीन येणारी पिढी म्हणते की काय आहे या व्यवसायात, काय परवडतंय, अशा नायबा म्हणणाऱ्या लोकांसाठी आज त्यांचं सकारात्मकतेकडे होयबा म्हणण्यासाठी, या सकारात्मक पावलासाठी आज आम्ही तरुण भारतकडून त्यांचं जे वृत्तपत्र व्यवसायासाठी असणारं प्रेम आहे ही कथा आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलाय. हा उद्देश ठेवून काकांची एक जीवन काकांचा एक जीवनपट तुमच्यासमोर मांडलाय. कॅमेरामॅन दिव्या कांबळे सोबत मी गौतमी शिकलगार, Tarun Bharat, कोल्हापूर.